नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर पंतनगर शाखा क्रमांक 131च्या कार्यालयामध्ये आपण आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत शिवसेनेचे विभाग प्रमुख सुरेशजी पाटील आहेत, शिवसैनिक संतोष पिंगळे आपल्यासोबत आहेत. पिंगळे, काय सांगाल, गेल्या अनेक वर्षापासून आपण एक संघर्ष करत आहात कामराजनगरमध्ये, रमाबाई आंबेडकर नगरामध्ये. त्याचप्रमाणे एक शिवसेनेचं फार मोठं आंदोलन झालं होतं. पुनर्वसन झोपडपट्टी हा कामकाज या ठिकाणी रमाबाई आंबेडकर नगर व कामराजनगरमध्ये होत आहे. आपल्या पक्षाच्या वतीने एक फार मोठं आंदोलन करण्यात आलं. त्या आंदोलनाला कुठेतरी MMRDने दखल घेण्यात आली असं दिसून येते, परंतु आपली काय प्रतिक्रिया आहे?
त्या ठिकाणी हा प्रकल्प गेली एक वर्षापासून सुरू होता. लोकांची घरं तोडून 7-8 महिने झाले होते आणि 7-8 महिने होऊन सुद्धा त्या ठिकाणी काम चालू होत नव्हतं, म्हणून आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि आंदोलन केल्यानंतर त्याचं फळ असं म्हणाले की ताबडतोब या ठिकाणी टेंडर प्रक्रिया होऊन या ठिकाणी आता 14 तारखेला त्याचं भूमिपूजन होत आहे. हे आंदोलनाचं यश आहे.
सर्वप्रथम मी आपला धन्यवाद मानतो की आपण या ठिकाणी हा जनतेचा प्रश्न मांडण्यासाठी आला आहात. मी सर्वात प्रथम सांगू इच्छितो की हा प्रकल्प सुरू होऊन एक वर्ष झाला. एक वर्षामध्ये घरं तोडून प्रकल्पाला सुरुवात झाली नव्हती. त्यामुळे आम्ही आमचा प्रश्न, जनतेचा प्रश्न घेऊन सन्माननीय विभाग प्रमुख सुरेश पाटील यांच्याकडे गेलो होतो. त्यानंतर त्यांनी आम्हाला दिशा दाखवल्याप्रमाणे आम्ही आंदोलनाची तयारी केली. आंदोलन घेतल्याच्या नंतर जवळजवळ अवघ्या 10 दिवसामध्येच त्यांनी प्रकल्प सुरू करतो असे सांगून ते प्रकल्पाला सुरुवात करतायत. आता भविष्यामध्ये आमची एकच इच्छा आहे की आमची घरं तुटून झाल्याच्या नंतर आता त्या सामान्य नागरिकांना चांगली घरं, चांगला प्रकल्प कसा करून देता येईल हा शेवटपर्यंत प्रयत्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा राहणार आहे.
शिवसेनेचे विभाग प्रमुख सुरेशजी पाटील आहेत. पाटीलजी, काय सांगाल, मोठा दणका आपण दिला शिवसेनेच्या वतीने कामराजनगरमध्ये, त्यानंतर कुठेतरी MMRDला जाग आली असं दिसून येत आहे का?
हो, 100%. ज्या पद्धतीने झोपडपट्टी पुनर्वसन ही योजना मुळातच शिवसेनेने आणलेली आहे. ही योजना आपले श्रीमान गुरुदेव सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची ही योजना होती आणि या योजनेच्या माध्यमातून झोपडपट्टीतल्या गोरगरीब जनतेला चांगली घरं मिळायला पाहिजे म्हणून बाळासाहेबांचे एक स्वप्न होतं आणि ते स्वप्न साकार करत असताना मागच्या 1-1.5-2 वर्षापासून जे कामराज आणि रमाबाई नगरमध्ये 16,500 झोपड्यांचं पुनर्वसनाचा जो कार्यक्रम जो महाराष्ट्राचे SRA प्रकल्प आणि MMRD यांच्या माध्यमातून त्या झोपडपट्टीचं पुनर्वसन होण्याचा जे सरकारच्या माध्यमातून काम चालू करण्यात आलं होतं, मला वाटतं कमीत कमी 4-1 हजार झोपड्या मागच्या एक वर्षापूर्वी तोडण्यात आल्या आणि त्यांचं कुठेतरी काम थांबलं होतं. मग तिथले स्थानिक आमचे शाखा प्रमुख भोसतेकर, शिवसैनिक आमचे पिंगळे यांच्या माध्यमातून मागच्या महिन्यामध्ये 27 तारखेला खूप मोठं असं आंदोलन आम्ही कामराजनगरमध्ये MMRD आणि SRAच्या विरोधात घेतला आणि त्याचा कुठेतरी धसका घेऊन MMRD आणि SRAने 14 तारखेला सरकारच्या माध्यमातून तिथे भूमिपूजन केलं जातं आहे. हा आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा खूप मोठा विजय आहे आणि त्यामुळे आज गोरगरीब जनतेला मला वाटतं लवकरात लवकर घरं मिळण्यासाठी मदत होईल. आणि ह्याच्या पुढेही ज्या ज्या वेळेला हा प्रकल्प चालू राहणार त्याच्यावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वॉच राहणार. कसं काम होतं आहे, काय होतं आहे, चांगली घरं आम्हाला पाहिजे. जिथे कुठे भेसळ होत असेल तिथे आम्ही आमचे स्थानिक पदाधिकारी तिथे दरवेळेला विरोध केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार.
सर, MMRDचा फार मोठा कार्यक्रम आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत, तसेच स्थानिक आमदार देखील येणार आहेत. परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या गटाला अद्यापही आमंत्रण देण्यात नाही आलं आहे. त्याबद्दल आपण काय बोलाल?
आम्ही विरोधी पक्षात आहे, पहिली गोष्ट एक. पण आम्ही जरी विरोधी पक्षात असले तरी आमचे जे सहकारी आहेत, पिंगळे असतील, भोस्तेकर असतील, यांची घरं आहेत ना स्थानिक म्हणून तिथे. त्यामुळे आम्ही स्थानिक जनता म्हणून आम्ही त्या कार्यक्रमाला जाणार. आम्हाला बोलवलं नाही बोलवलं हा विषय नाहीच आहे, कारण आम्ही विरोधात असल्याकारणाने आम्हाला ते बोलवणारच नाही. पण आम्ही जनतेसाठी जाणार आणि जनतेच्या हक्कासाठी आम्ही लढत देत राहणार.